नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात लवकरच bhumi abhilekh जे विभाग आहे, bhumi abhilekh विभागाकडून लवकरच मेगा भरती दोन हजार पाचशे अठ्ठावीस पदांसाठीची मेगा भरती जाहीर केली जाणार आहे. तर या संदर्भात पाहू शकता एकूण ज्या रिक्त जागा आहेत, शिपाई पदासाठी चौदाशे सत्तावीस पदे, चालक या पदासाठी एकूण अठ्ठेचाळीस पदे, लिपिक पदासाठी दीडशे पदे आहेत आणि इतर आणि अधिकारी प्रवर्गासाठी बाराशेपेक्षा जास्त जागा रिक्त आहेत. यासाठी लवकरच अधिकृत जी जाहिरात आहे जारी केली जाईल bhumi abhilekh विभागाकडून. यानुसार पाहू शकता bhumi abhilekh विभागात कर्मचाऱ्यांची वानवा असल्याने प्रकरणे प्रलंबित राहण्याचे प्रमाण वाढले आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांची तब्बल दोन हजार पाचशे अठ्ठावीस पदे रिक्त आहेत. यात सर्वाधिक बाराशे सत्तेचाळीस शिपायांची पदे भरली गेलेली नाही आहेत. जमिनीची मोजणी, मिळकत पत्रिका तयार करणे, रेकॉर्ड तयार करणे आदी या कामे विभागात होतात. पाहू शकता मागील अनेक वर्षापासून या विभागातील पदे भरण्याकडे सातत्याने दुर्लक्ष करण्यात आले आहे. उपजिल्हाधिकारी तथा समन्वयक इत्यादी फेरफार हे जे केवळ फक्त एक पद मंजूर आहे तेही रिक्त ठेवण्यात आले आहे. त्याचबरोबर जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेखाची तेरा पदे रिक्त आहेत. मंजूर त्रेचाळीस पैकी तीस जागा भरल्या आहेत. लेखाधिकाऱ्यांचे मंजूर असलेले एकमेव पदही भरण्यात आलेले नाही आहे. तर या जागा सगळ्या रिक्त आहेत. उपअधीक्षक भूमी अभिलेखसाठी पाहू शकता नगर भूमापन आहे अधिकारी, विशेष उपअधीक्षक आहे bhumi abhilekh तथा चौकशी अधिकारी, विशेष उपअधीक्षक bhumi abhilekh तथा चौकशी अधिकारी, त्याचबरोबर शहर मापन विशेष उप उपअधीक्षक भूमी अभिलेख, त्याचबरोबर गावठाण स्थळीचा आहे कार्यालय अधीक्षक, ही चारशे एकतीस पदे तब्बल दहा पदे रिक्त आहेत. सहाय्यक लेखाधिकाऱ्यांची दोन पदे केवळ एक जागा भरण्यात आली आहे. त्याचबरोबर उच्च श्रेणी लघुलेखक दोनपैकी एकच आहे. निम्न श्रेणी लघुलेखकांच्या नऊपैकी चार जागा यासाठीच्या रिक्त आहेत. त्याचबरोबर वाहन चालकांसाठी तब्बल अठ्ठेचाळीस पदे मंजूर आहेत, त्यातली केवळ सोळा कार्यरत आहेत. वरिष्ठ लिपिक चौतीस परीक्षक, त्याचबरोबर भूमापक नियमितदारासाठी एक्क्याऐंशी, कनिष्ठ लिपिकसाठी एकशे आठ, नाईक पदासाठी एकशे चौदा आणि शिपायांसाठी बाराशे सत्तेचाळीस पदे रिक्त आहेत. रिक्त पदांमुळे भूमी अभिलेख विभागात कामे वेळेत जे आहेत निकाली निघत नाहीत, म्हणजे पूर्ण होत नाहीत. तर या संदर्भात पाहू शकता महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख विभागाकडून लवकरच जी आकृतीबंध आहे आकृतीबंध जाहीर करून लवकरच जी जाहिरात आहे जाहिरात प्रकाशित केली जाईल. दोन हजार आठ पाचशे अठ्ठावीस पदांसाठीची ही रिक्त पदांची जी जाहिरात आहे लवकरच जाहीर केली जाऊ शकते.
यामध्ये शिपाई सगळ्यात जास्त पदे आहेत, पाहू शकता बाराशे सत्तेचाळीस पदे. तर यासाठी फक्त दहावी पास शैक्षणिक पात्रता असणार आहे. याबरोबर महत्त्वाची माहिती आहे, bhumi abhilekh विभागाकडची जी भरती प्रक्रिया आहे यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. लवकरच जी जाहिरात आहे जाहीर केली जाईल. दहावी पास शैक्षणिक पात्रतेवर बाराशे सत्तेचाळीस पदांची जी भरती प्रक्रिया आहे यामध्ये त्याचबरोबर इतर पदे चालक, लिपिक व इतर अधिकारी यांच्यासाठी ग्रॅज्युएशन शैक्षणिक पात्रता आवश्यक असणार आहे आणि ही भरती प्रक्रिया लवकरच जाहिरात दिली जाईल. यामध्ये जानेवारीच जानेवारी म्हणजेच पुढच्या महिन्यामध्येच ही जाहिरात येण्याची शक्यता आहे. तर पदे म्हणजे महत्त्वाची पदे जी आहेत दहावी पाससाठी सगळ्यात चांगली जी आहे शैक्षणिक पात्रता, कमी शैक्षणिक शैक्षणिक पात्रतेवर जो सुवर्णसंधी असणार आहे बाराशे सत्तेचाळीस पदांसाठीची शिपाई प्रवर्गासाठीची, यासाठी लवकरच अधिकृत जाहिरात जी आहे देण्यात येईल. तर अशा पद्धतीने जी आहे bhumi abhilekh vibhag यांच्या अंतर्गत महा मेगा भरती जी आहे दोन हजार पाचशे अठ्ठावीस जागांसाठीची लवकरच जाहिरात जाहीर केली जाईल. या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.